आज जी सत्य घटना आहे ह्यात पती नव्हता, प्रियकर नव्हता, तर होते दोन जवळचे मित्र, खूप जवळचे. पण आपल्याला धोका देणारे जवळचेच लोक असतात. शत्रू तर खूप लांबचे असतात, पण जवळच्या लोकांपासनं थोडं सावध राहावं लागते. नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. जनजागृती हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आज जी सत्य घटना जी आहे ती महाराष्ट्रातल्या नागपूर या ठिकाणची आहे. इथे संदीप नावाचा मुलगा आणि अमित नावाचा मुलगा हे दोघंही बेस्ट फ्रेंड असतात. लहानपणापासनं हे सोबत शिकतात, सेम कॉलेजमध्ये, सारख्या शाळेमध्ये हे लहानाचे मोठे होतात आणि त्यांचं असं मित्रांमध्ये नाव चालायचं की ते दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नाही आणि खूप विश्वास त्यांच्या मैत्रीबद्दल लोकांना वाटत होता. असे हे दोघं मित्र होते. हे दोघं पण चौतीस पस्तीस या वयाचे होते आणि संदीप जो होता तो आता छोटा व्यवसाय व्यवसायाची सुरुवात त्याने केली होती आणि हा तो थोडा सेटल झाला होता. संदीपचं एकंदरीत थोडं ठीक सुरू होतं. अमितला पैशाची गरज होती. अमित हा संदीपला काही पैसे मागतो आणि संदीप त्याला देऊन पण देतो. पण आणि खूप विश्वास असतो त्यांना एकमेकांविषयी, त्यामुळे त्यांच्या त्या व्यवहारामध्ये कोणी मध्यस्थी नसतो, कुठला कागद नसतो, म्हणजे लिखापडीचं वगैरे काही काम नसते. तोंडातोंडी तो त्याला पैसे देऊन देतो आणि दिवस निघून चालले असतात, पुढे पुढे दिवस जातात. आता मात्र अमित संदीप संदीपचा फोन उचलत नाही, त्याला मॅसेजेस करत नाही, त्याला भेटायला सुद्धा टाळत असतो. तर संदीपला असं वाटते की हा का असं करतो आहे. मग एके दिवशी तो त्याला म्हणतो की अरे माझे पैसे दे ना, मला गरज आहे. पण तो टाळटाळ करत राहतो, आज देईल उद्या देईल असं तो म्हणत असतो. मग एक दोनदा त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची पण झाली. तर तो म्हणाला हो मी देईल ना, असं म्हणून तो टाळत गेला.
पण अमितच्या डोक्यात कुठेतरी असं येते की समजा संदीप नाही राहिला तर मला पैसेसुद्धा कोणाला द्यावं लागणार नाही. तर त्याच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि तो त्याला विश्वासात घेतो आणि म्हणतो की अरे किती दिवस झाले आपण कुठे बाहेर गेलो नाही, तर आपण सोबत जाऊया ना बाहेर, आमचं शेत आहे त्या शेतावर जाऊ, आपण लहानपणी किती छान तिथे मस्ती करायचो, हुंदडायचो, फिरायचो, आता पण आपण तसं जाऊया ना, आणि तुझ्या काय पैशांचा व्यवहार आहे तो पण आप मी तिथे सगळं क्लिअर करून देईल आणि तुझे जे पण पैसे आहेत ते मी तिथे तुला देऊन देईल, तर आपण जाऊया ना, वन डे ट्रिप करूया आपण. तर तो पण म्हणतो ठीक आहे. तो गावाला जातो आणि संदीप दोन दिवसाने गावाला पोहोचणार होता. तो दोन दिवसांनी जातो, ते छान मजा करतात, फिरतात आणि लहानपणीच्या सगळ्या गमती जमती ते लोक करतात. मग संध्याकाळच्या वेळेस अमित त्याला घेऊन एका शेतावरती जातो आणि तिथे तो त्याला सुरीने मारून टाकतो आणि तिथून तो पळून जातो. त्याला असं वाटतं की हा गुन्हा कोणाला कळणारच नाही. त्याने मोबाईल फेकून दिला आणि त्याने दुसरं प्रवासाचं साधन चेंज केलं आणि तो दुसऱ्या साधनाने निघून गेलेला. त्याला असं वाटलं मला कोणी बघणार नाही आणि मला कोणी ओळखणार पण नाही. पण जेव्हा इकडे नागपूरला कळते की संदीप घरी आलेला नाही आहे, त्याचा फोन बंद आहे, तेव्हा पोलिसांना रिपोर्ट करण्यात येते. पोलीस त्या गावाला जातात, कारण त्याला माहिती असते की तो अमितच्या गावाला गेलेला आहे. तर तिथे जाऊन पोलीस बघतात, तर तिथे सगळं जे बोट असते ते अमितकडेच जाते, कारण कॉल डिटेल्स वरून कळते, C C C T व्हीवरून कळते. त्यामुळे अमितला पकडतात आणि घेऊन जातात. तेव्हा तो म्हणतो की हो मी मारलेला आहे, कारण मला त्याला पैसे द्यायचे नव्हते आणि माझ्याकडे पैसे नव्हते. ते जे पैसे मी जे घेतले होते तो मी व्यवसाय सुरू करण्यासाठीच घेतलेला, पण माझा काही व्यवसाय चाललेला नाही आणि मला असं वाटलं की मी नाही देऊ शकत ते पैसे, म्हणून त्याने हा विचार केला की याला मारून टाकायला पाहिजे. आणि त्याने आपल्या जवळच्या मित्राला, जे सोबत लहानाचे मोठे झालेले, ते सोबत खायचे प्यायचे फिरायचे, शिक्षण त्यांचं सोबत झालेलं, शाळा त्यांची सोबत झालेली आहे, हसणं बोलणं सगळं त्यांनी सोबत केलेलं आहे, अशा मित्राचा विश्वासघात करणारा हा जवळचा मित्रच होता. म्हणून मैत्रीमध्ये डिस्टन्स असणं आवश्यक आहे आणि व्यवहार जर आपण करतो, पैशाचा व्यवहार जर करतो, तर तिथे कागद लीगल असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे लिहून घेण्या म्हणजे लिहून द्यायला पाहिजे की आपण ते पैसे दिलेले आहेत, कोणीतरी मध्यस्थी असायला पाहिजे. पण विश्वासामध्ये हे त्याने केलं नाही आणि स्वतःचा जीव त्याने गमावला. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही पाहताय social worker Sujata, real crime stories, ज्यामध्ये सत्य आहे पण त्यावरती विश्वास ठेवणं कठीण आहे. परत भेटूया पुढल्या वळणावरती, तेव्हापर्यंत लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा.